नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आलो आता घरी. आता घरी म्हणजे मित्रांनो साडेसहा वाजेपासून मी ऑफिसमधून आलो होतो. तिथे डॉक्टरकडे थांबलो होतो. आपल्या त्रिशूला डॉक्टरकडे दाखवायचं होतं मित्रांनो. तिच्यामध्ये ते पायाला थोडेफार पिंपल्स वगैरे येत आहेत ना, ते दाखवण्यासाठी ते डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो मित्रांनो. म्हणजे मागच्या सोमवारीच गेलो होतो आम्ही. परत डॉक्टर बोलले होते की हे डोस कंप्लीट झाल्यानंतर परत या म्हणे. तर आता परत तिला दाखवलं मित्रांनो. मग त्यांनी काय ते क्रीम वगैरे दिली ते पायाला लावायला.
पकडा नाही.
काय थांबा थांबा जरा, ही त्रिशू पाणी मागते, पाणी देऊन देतो तिला. त्रिशू हाय कर.
पाणी पाणी. हाय.
हा, कसे आहेत सगळे विचार,
लाय.
कसे आहेत सगळे तुम्ही?
कसे आहेत?
सगळेजण कसे आहेत? मजेत ना? या जेवायला.
तर तेच मित्रांनो, आत्ताच आलोच घरी आम्ही तिघ जण.
पी मम्मी.
मग नंतर मी हातपाय तोंड वगैरे धुतले. आता जेवणाला बसलोय. ते बघा मस्त डाळ भात उसळ वगैरे बनवली मित्रांनो. हे बघा तुम्हाला दाखवतो, मस्त डाळ भात उसळ. आणि गायत्रीला जलेबी खायची होती, तर जलेबी पण घेऊन आलो मित्रांनो. ती कुठली गायत्री, साखरेची जलेबी ना की गुळाची? आपण मुंबईमध्ये मुंबईमध्ये कधी आलो गायत्री?
दोन हजार बावीस ला.
हा म्हणजे मित्रांनो गायत्री लग्न झाल्यानंतर दोन हजार बावीस मध्ये गायत्रीला मी मुंबईला घेऊन आलो मित्रांनो, दोन हजार बावीस मध्ये.
बाबा जलेबी द्या ना.
काय झालं?
जलेबी दे ना.
जलेबी ती बघा, ही खोक खोकला येईल लागत रेशू तुला नाही येणार.
नाही, मी नंतर पाणी पिले.
हा नंतर पाणी पी, लगेच पाणी नको पिऊ. हा जलेबी खाऊन झालं की लगेच पाणी नको पिऊ. हा हा चालेल. तर मित्रांनो आम्ही दोन हजार बावीस मध्ये म्हणजे मुंबईमध्ये आलो. म्हणजे गायत्रीला लग्न झाल्यानंतर आणलं मी तर दोन हजार सोळा पासूनच इथे आहे जॉबला मी. तर आमचं लग्न झाल्यानंतर आम्ही दोन हजार बावीस मध्ये आलो मित्रांनो. आमचं म्हणजे लग्न काहीतरी एकोणतीस पाच दोन हजार बावीस मध्ये झालं मित्रांनो. त्याच्यानंतर आई पप्पा ते त्या करणा गोव्या साईडला राहायचेत, मडगावमध्ये राहायचेत. मग आम्ही तिकडे गेलो होतो लग्नानंतर. मग दहा बारा दिवस तिथं राहिलो. त्याच्यानंतर मग गोवा वगैरे फिरलो वगैरे. लग्न झाल्यानंतर गोवा सगळं फिरलं मित्रांनो. त्याच्यानंतर मुंबईला आलो मग. मग जेव्हा मुंबईला आलो तर राहिलं रूमचा प्रश्न. आता रूम लग्न झालंय तर आता रूम शोधायला लागेल, आपला संसार तर थाटायलाच लागेल ना मित्रांनो. तोपर्यंत मी कसं बहिणीकडे राहायचो, म्हणजे दोन हजार सोळा पासून मी बहिणीकडे राहायचो मित्रांनो.
झालं. पाणी पिऊन घेता मी.
पाच सहा वर्ष मी बहिणीकडे राहिलो.
झालं.
हम्म.
म्हणजे बहिणीनं खूपच चांगलं सहकार्य केलं मित्रांनो. म्हणजे आमचं लग्न झाल्यानंतर पण परत पाच सहा दिवस आम्ही बहिणीकडेच राहिलो.
भात
ये
त्याच्या काय आलं,
मी पाणी पिलं आणि जलेबी खाल्लं.
पाणी पिलं आणि जलेबी खाल्ली तू?
जलेबी खाऊन घेतली, मग पाणी पिऊन घेतली.
खोकला येईल ना ग त्रिशू तुला? हा खोकला येईल ना तुला? तर तेच मित्रांनो, त्याच्यानंतर मग आम्ही रूम वगैरे शोधायला लागलो. इथं वर्सोवा, अंधेरी, मड असा रूम शोधायला लागलो मित्रांनो. रूम म्हणजे एकदम दोनशे अडीचशेचा एरिया भेटायचा मित्रांनो, डायरेक्ट आठ ने नऊ हजार भाडं सांगायचे. त्याला म्हटलं आता करायचं काय, आपली म्हणजे पगार पण एकदम व्यवस्थित नव्हते मित्रांनो. त्याच्यानंतर म्हटलं एवढं आठ ते नऊ हजार भाडं कसं काय म्हटलं एवढं, आणि दोघंच जण राहणार या, कोणीच नव्हतं, आम्ही दोघंच जण राहणारे होतो, बरोबर ना गायत्री? कशी रूम, आणि पावसाचे दिवस होते मित्रांनो, पावसामध्ये आम्ही रूम शोधत होतो. तर आम्हाला तिकडे नको पाहिजे होतं, सेंट्रल लाईनला त्या साईडला नको पाहिजे होतं, इकडे अंधेरी सारख्या एरियामध्ये आम्हाला पाहिजे होतं, कारण की माझा जॉब पण इथं जवळ होता. म्हणजे मी इथं पार्ले जॉईन करण्याच्या आधी मी दुसऱ्या कंपनी फार्मा कंपनीमध्ये होतो मित्रांनो. मी तुम्हाला इप्का कंपनी माहिती असेल, त्या कंपनीमध्ये होतो मी, त्या फार्मामध्ये होतो. तिथं पाच वर्ष जॉब केला मी. त्याच्यानंतर लग्नानंतर जशी मुलगी झाली मला, लक्ष्मी घरामध्ये आली, तसं लगेच मला दुसऱ्या जॉबची ऑफर आली मित्रांनो. मग आम्ही असं रूम शोधत शोधत फायनली बहिणीच्याच घराजवळ आम्हाला रूम भेटून गेला मित्रांनो. म्हणजे या रूम मालकाने खाली केलं, स्वतःचंच घर होतं त्याचं मारवाडीचं, त्यांनी दुकानाच्या वरती एक रूम बांधला, तिथं ते राहायला गेलेत. आणि देवाच्या कृपेने आठ दिवसामध्ये आम्हाला रूम भेटून गेला मित्रांनो. तर बघू शकता तीन वर्ष तीन वर्ष झालेत ना आपल्याला या रूममध्ये, तीन वर्ष झालेत मित्रांनो. तर या रूममध्ये राहतोय आम्ही, एकदम व्यवस्थित चाललंय, म्हणजे कुठल्याच गोष्टीचं टेन्शन नाही आहे, सगळं व्यवस्थित चाललंय मित्रांनो. जॉब पण जवळ आहे, फक्त एवढे त्या बोटीने वगैरे जायला लागतं तेवढंच आहे फक्त. म्हणजे जे नवीन जे नवीन लग्न कर करणारे असतील ना त्यांना फक्त मी एकच सांगणार, बघा तुमचं लग्न वगैरे झालं ना तर तुमची वाईफला ना गावीच ठेवा मित्रांनो, आई वडिलांजवळ. त्याच्यानंतर तुम्ही एकटे या, रूम वगैरे बघा आधी, मग फॅमिलीला घेऊन या मित्रांनो. नाही तर एवढी धावधाव पडपड होते ना, खूप धावधाव पडपड होते मित्रांनो. तर म्हणजे माझ्यासोबत हां म्हणजे माझी मोठी बहीण होती मित्रांनो इथं मुंबईमध्ये, त्याच्यासाठी
आपल्याला ताई होते इथं म्हणून जवळ. मग पूर्ण पंधरा दिवस राहिलो आपण त्यांच्याकडे रूम शोधत तोपर्यंत.
हां दहा पंधरा दिवस राहिलो मित्रांनो आम्ही त्यांच्याकडे रूम शोधेपर्यंत. त्यांनी पण चांगलं बहिणीने सहकार्य केलं. त्याच्यानंतर मग आम्हाला रूम वगैरे भेटला तर चांगली गोष्ट. त्याच्यानंतर मग मुलगीचा जन्म वगैरे झाला, नंतर मला जॉब चेंज करायला लागला. मग नंतर मी पार्लेमध्ये जॉबला लागलो मित्रांनो. परमनंट जॉब आहे मित्रांनो माझं, जे आहे ते सत्य सांगतो, परमनंट जॉब आहे, एकदम व्यवस्थित चाललंय मित्रांनो, काही टेन्शन नाही. असंच तुमचं सहकार्य राहू द्या, तुमचा आशीर्वाद राहू द्या मित्रांनो. म्हणजे पाहिजे तो रिस्पॉन्स भेटत नाहीये, तर प्लीज तुम्ही माझ्या चॅनलला म्हणजे सबस्क्राईब वगैरे करा, लाईक करा मित्रांनो. आमची छोटीशी फॅमिली आहे, आतापर्यंत सगळ्यांना <laughs> लाईक शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, लाईक करा, शेअर करा आमच्या चॅनल. शेअर
लाईक करा, शेअर करा आमच्या चॅनलला
चला मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत सगळ्यांना सपोर्ट केला तसं आम्हाला पण सपोर्ट करा.
करा.
आमची छोटीशी फॅमिली, आम्हाला पण कुठेतरी पुढे घेऊन जा, आमचं हेच स्वप्न आहे मित्रांनो. फक्त चला बाय बाय मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय कर गायत्री, बाय बाय कर त्रिशू,
बाय.
बाय.
Bye bye.